नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण विना मशीन विना धागा फाटलेले कपडे कसा शिवायचा ते पाहणार आहोत. हे पहा, मी तुम्हाला इथं दाखवत आहे. हा रिव्हर्सिबल टेप आहे आणि ज्या कलरचा कपडा फाटलेला आहे त्याच कलरचा कपडा घ्यायचा आहे मॅचिंगचा आणि त्याच्यामध्ये रिव्हर्सिबल टेप ठेवायचा आहे आणि वरती कपडा ठेवायचा आहे. का तर कसं होतं, कपडा जळण्याची शक्यता असते एखाद्या वेळेला इस्त्री जास्त गरम झाली तर. आणि असं प्रेस करायचं आहे. पहा, अगदी एका सेकंदामध्ये कपडा शिवून जातो. बघा, कुठंही तुम्हाला ओळखतसुद्धा नाही आहे की कुठं तरी कपडा आपला फाटलेला आहे. बघा किती छान पद्धतीनं असा हा चिकटवून होतो. मी हे तुम्हाला एका ठिकाणाला दाखवलेला आहे, मी दुसऱ्या कपड्यावर दाखवते. माझी साडी आहे, साडीलासुद्धा मी दाखवते तुम्हाला की कशा पद्धतीनं सेम त्याच कलरचा कपडा मॅचिंगला घ्यायचा आहे. नसला तरीसुद्धा जरा जरा दुसरा मिळता जुळता असला तरी घेतला तरी चालतोय. आणि अशा पद्धतीने त्याच्यामध्ये रिव्हर्सिबल टेप ठेवायचा आहे आणि त्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. कपडा कसा आहे त्याच्यावर बघायची. माझी जरा कॉटनची साडी आहे त्यामुळे एवढं काही नाही. मगाशी जरा पॉलिस्टर मिक्स होतं त्यामुळे मी त्याच्यावरती कपडा ठेवला होता. तरी तुम्ही जसं इस्त्री करायचं तुमचं स्किल आहे तसं तुम्ही करू शकता. बघा, कितीही ओढलं काहीही केलं तरीसुद्धा हे फाटत नाही आणि निघतही नाही आणि इतकं छान ते शिवलं जातं. आता इथे मी तुम्हाला शर्ट दाखवते. शर्ट बघा, शर्टही फाटलेला आहे तर त्यालाही सेम मिळता जुळता कपडा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये रिव्हर्सिबल टेप टाकायचा आहे आणि सेंटरला बरोबर जुळवून घ्यायचं आहे जिथं फाटलेलं आहे तिथं, आणि असे इस्त्री करून घ्यायचे आहे. बघा किती छान अशा पण किती छान पद्धतीने शिवला जातोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.